Maha Krushidarshan मध्ये तुमचं स्वागत. आज अठरा जून मंगळवार. पाहुयात राज्यातील हवामानाविषयीचे आताचे महत्त्वाचे अपडेट. सध्या मान्सूनचा वेग मंदावलेला दिसतोय. सध्या दक्षिण भारतामध्ये पावसाची संततधार तर काही भागांमध्ये मुसळधार पाऊस सुरू असला तरीही महाराष्ट्रात मात्र त्याचा जोर ओसरल्याचं पाहायला मिळत आहे. अनेक भागांमध्ये तर ढगाळ वातावरण नसल्यानं प्रखर सूर्यप्रकाश आणि उष्णतेचा दाह वाढताना दिसतोय. हवामान विभागाच्या माहितीनुसार सध्या कोकण किनारपट्टीपासून थेट विदर्भापर्यंत सक्रिय असणाऱ्या मान्सूनचा जोर काही अंशी कमी झाला असून त्यामुळे तापमानात किमान तीन ते चार अंशांची वाढ होऊन हा आकडा काही भागांमध्ये पस्तीस ते चाळीस अंशांच्या घरात पोहोचला आहे. राज्याच्या काही भागांमध्ये मान्सून वारे पोहोचले नसले तरीही तापमान वाढीमुळे बाष्पीभवनाच्या प्रक्रियेतून ढगांच्या गडगडाटासह आणि वादळी वाऱ्यांसह पावसाची हजेरी पाहायला मिळते. हवामानाच्या याच स्थितीमुळे आज मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागांमध्ये पावसाचा अलर्ट जारी करण्यात आला आहे. हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार आज राज्यातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मध्यम तर पालघर, ठाणे, मुंबई, अहिल्यानगर, सातारा, सांगली, सोलापूर, नाशिक, बीड, जालना, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाची शक्यता वर्तवली जाते.